हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन व्हिडिओला करते आहे सुरुवात. सगळ्यात आधी सगळ्यांना शुभ दीपावली. हा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा टिळेकर परिवाराकडून सगळ्या माझ्या सबस्क्रायबरला, माझ्या सगळ्या गोड ताईंना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा ताईंनो, आजचा व्हिडिओ मी हा खूप महत्त्वाचा घेऊन आलेली आहे. दिवाळीचा दिवस आहे, दिवाळीच्या दिवशी मी वेळात वेळ काढून तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर चला आधी आपण या विषयावरती चर्चा करूया. त्यासाठी त्यापूर्वी सगळ्यांची माफी मागते की बाहेर फटाक्यांचा आवाज येईल तर थोडासा तो इग्नोर करा, पण व्हिडिओ घेऊन येणं मला खरंच गरजेचं होतं, महत्त्वाचं होतं आणि लवकरात लवकर तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाचं होतं. म्हणून आज दिवाळीच्या दिवशी वेळात वेळ काढून तुमच्यासाठी मी म्हणजे जो काही व्हिडिओ आहे तो घेऊन येते. थोडासा लवकरच आणते, नंतर उशिरापर्यंत फटाके खूप आवाज करतील, त्यामुळे थोडंसं लवकर सुरू केलेला आहे मी व्हिडिओ. असो, चला मेन मुद्द्याला आपण सुरुवात करूया. तर काय म्हणता, तुमची दिवाळी कशी चालली किंवा तुम्ही दिवाळीचं सेलिब्रेशन कसं कसं केलं, किंवा मग महत्त्वाच्याच मुद्द्यावरती हात टाकते की ह्या दिवाळीला तुमच्याकडून तुमच्या मिस्टरांना किती रुपयाची तुम्ही मदत करू शकलात? कधी विचारलात का हा प्रश्न स्वतःला? तर नसेल विचारला तर नक्की विचारून बघा, कारण की मी सांगते की ह्या दिवाळीला खरंच माझी ही दिवाळी ना अतिशय 9 वर्षामध्ये माझी जशी दिवाळी गेली तशी ही दिवाळी माझी याआधी माझी दिवाळी अशी कधीच गेली नव्हती. आता तुम्ही म्हणाल की का फायनान्शियली तुझी म्हणजे तुम्ही इतके वीक आहेत की तुझी दिवाळी म्हणजे याआधी छान नाही गेलेली आणि तुझी ही दिवाळी छान गेली, असं काही आहे का? तर बघा ताई, असं काहीच नाही आहे. माझ्या मिस्टरांचं इन्कम सफिशियंट आहे की आम्ही दिवाळी आजची म्हणजे आजची खासी व्यवस्थितपणे आम्ही सेलिब्रेट करू शकतो, त्यामध्ये नो डाऊट आहे. पण ह्या वर्षीची माझी दिवाळी का मी म्हणते की छान गेली, तर त्याचं कारण सगळ्यांनाच माहिती आहे, तरी पण मी तुम्हाला सांगेल की बघा 2 महिने झाले मी उलन रंगोलीचा व्यवसाय हा सुरू केलेला आहे आणि 2 महिन्यामध्ये अच्छे खासे इन्कम मी म्हणजे जनरेट केलेला आहे उलन रंगोली मॅटच्या व्यवसायामधून. तर त्या उलन रंगोलीच्या मॅटच्या व्यवसायामधून जे काही छोटंसं इन्कम मी जनरेट केलेलं आहे, तर तेच इन्कम माझ्या नवऱ्याला मी फुल न फुलाची पाकळी म्हणून ह्या दिवाळीला मी मदत करू शकले. तर हे मला आज दिवाळीच्या निमित्ताने रिअलाईज झालं. म्हणजे जिथे मला 1 रुपयाचा विचार करावा लागायचा तिथे माझे 50 पैसे, म्हणजे आता एखादी गोष्ट 100 रुपयाची आहे आणि माझ्या नवऱ्याकडं फक्त 50 असतील तर माझे त्यामध्ये 50 टाकून ती 100 रुपयाची वस्तू आम्ही ह्या वेळेस दिवाळीला म्हणजे असं काचकूच न करता खरेदी करू शकलो. आणि असं काही नाही की खूप तामझाम करता आमची दिवाळी झाली किंवा खूप अशी म्हणजे खूप कमी प्रमाणात आमची दिवाळी व्हायची. म्हणजे आता तुम्ही समजू शकता मला काय म्हणायचं आहे ते, कारण तुम्हाला माहिती आहे मी स्क्रिप्ट वगैरे काहीच लिहित नाही, डायरेक्ट कॅमेरासमोर बसते, जे मनात येईल ते बोलून मोकळी होत असते, बरोबर. तर बघा ह्या वेळची माझी दिवाळी म्हणजे तुम्हाला फॉर एक्झाम्पल मी दिलंच की जिथे मला 50 रुपयाची वस्तू घ्यायला विचार करावा लागायचा तिथे आम्ही 100 रुपयाची वस्तू घेऊन आमची दिवाळी व्यवस्थितपणे सेलिब्रेट करू शकलो. तर ते का करू शकलो बरं? तर हेच कारण आहे की मी घरी बसून एक गृहिणी असून मी उलन रंगोलीचा जो व्यवसाय आहे तो छानपैकी सुरू केला आणि बऱ्याचशा ताईंना मदतसुद्धा केलेली आहे उलन रंगोली मॅटचा व्यवसाय सुरू करण्यामध्ये. तर तोच रंगोलीचा व्यवसाय सुरू करून आज फुल न फुलाची पाकळी ही थोडीशी मदत माझ्याकडनं माझ्या नवऱ्याला झालेली आहे. मदतीचं तर सोडाच, तो भाग वेगळाच आहे, पण आज मला इतकं मानसिक समाधान मिळालं ह्या वर्षीच्या दिवाळीला की मी माझ्या स्वतःच्या पैशाने आज माझ्या अंगावरची जी साडी आहे, जी ज्वेलरी आहे, ते सगळं काही मी माझ्या स्वतःच्या पैशाने खरेदी करू शकले. इतकं मला समाधान वाटलंय ना ह्या वर्षी दिवाळीचं, किंवा दरवर्षी समाधान असतंच. नवरा कमवून आणतो, नवरा आपल्याला हाऊस मौस करतोच, नवऱ्याचं ते कर्तव्य आहे आणि नवरा ते करतोच. कर्तव्य म्हणण्यापेक्षा तो आपल्या प्रेमापोटी किंवा तोच घरातले करता धरता असतो म्हणून त्याचं कर्तव्यच आहे ते करणं. पण एक गृहलक्ष्मी म्हणून किंवा आपण एक घरातली जबाबदार व्यक्ती म्हणून सुद्धा आपण सुद्धा तो एक भाग होऊ शकतो ना आपल्या नवऱ्यासाठी. थोडं ना थोडकं पण फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण आपली कमाई नवऱ्याला थोडीफार हातभार झाला तर काय बिनसतं किंवा काय प्रॉब्लेम आहे ना त्यामध्ये. तर असं मला आज रिअलाइज झालं किंवा मला असं वाटलं की हो, मी करू शकले तर माझ्या ताई का करू शकणार नाही. तर ताईंनो, तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे की तुम्ही बघा, आता असं समजू नका की दिवाळीचं सीझन गेलं म्हणजे उलन रंगोली मॅटचा व्यवसाय आता ठप्प होणार, अजिबात असं नाही नसणार आहे. जर तुम्हालाही असं वाटत असेल की मी पण घरामध्ये बसून छोटं मोठंसं इन्कम जनरेट करून माझ्या नवऱ्याला हातभार लावू शकते, संसाराला हातभार लावू शकते, तर अजिबात तुमचे विचार वेगळे नाही आहेत, माझ्यासारखेच तुमचे पण विचार आहेत. तर तुम्हाला पण असं वाटत असेल ना तर नक्कीच हा व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता. आता हा व्यवसाय सुरू करण्यासाठी जे काही मटेरियल लागतं ते तर मी तुम्हाला प्रोव्हाइड करतेच आहे, हे तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि नव्याने जे कोणी हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा मी हेच सांगणार आहे की बघा ताईंनो, आम्ही का म्हणते मी, कारण की भरपूरशा ताईंनी आपला व्हिडिओ बघून किंवा माझं बघून किंवा माझ्या गायडन्सनी त्यांचा व्यवसाय सुरू केलेला आहेच. तर तुम्ही सुद्धा व्यवसाय सुरू करू शकता. असं समजायचं नाही अजिबात की वेळ गेलेली आहे, वेळ निघून गेली, आता काय ह्या व्यवसायामध्ये राहिलंय किंवा काय ह्या व्यवसायामधून इन्कम होणार आहे, असं अजिबात करू नका. आता तुम्हाला सांगते, दिवाळी जरी संपलेली आहे तरी मी तुम्हाला वाटलं असतं माझ्यावर विश्वास असेल तर ठीक आहे, तर नसेल तर मी स्क्रीनशॉट सुद्धा लावेल. एका ताईंची डायरेक्ट मला किती 100 मीटर रेक्झिन, सॉरी 10 मीटर रेक्झिन, 3 किलो उलन अशी मला ऑर्डर मिळालेली आहे. सो बघा ताईंनो, जर दिवाळी झाल्यानंतर सुद्धा अशा ऑर्डर येत आहेत तर त्या ताई चांगलं इन्कम जनरेट करत असतील किंवा त्यांना चांगल्या त्यांच्या काय म्हणतात व्यवसायाला स्कोप मिळाला असणार आहे, म्हणूनच की नाही मला दिवाळी झाल्यानंतर सुद्धा अशा ऑर्डर येत आहेत. तुम्हाला सुद्धा अशा ऑर्डर येऊ शकताय, उलन रंगोली मॅटच्या पण ऑर्डर येऊ शकतायत. तर विचार अजिबात करू नका आणि लवकरात लवकर आपलं जे काही व्यवसाय आहे तो सुरू करा. आता बघा, आता फक्त उलन रंगोली मॅटच नाही तर इथून पुढे आपण वेगवेगळ्या इनोव्हेटिव्ह काहीतरी बनवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत.
तर आणखीन काहीतरी वेगवेगळे प्रकार उलनच्या रंगोलीपासून आपण उलनपासून काय काय बनवू शकतो हे थोडंसं असं डोक्यामध्ये काही कन्सेप्ट आहे ते नक्की तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवरती अगदी माहितीपूर्णच आपल्या तुम्हाला मी व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्नही करत असते. ओके, तर चला आज तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं कारण की गेले 2 महिने माझ्यासोबत जे काही अनुभव आलेले आहे उलन रंगोली मॅटचे तेच तुमच्यासोबत मी शेअर केले. आणि जर तुम्हाला उलन रंगोली मॅटच्या संदर्भामध्ये काही प्रश्न असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारत चला, मी त्यावरती नक्की व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. थेरॉटिकल मी जास्त दाखवत नाही, पण प्रॅक्टिकल तुम्हाला मी जास्त दाखवत नाही, पण थेरॉटिकल भरपूर काही नॉलेज तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करत असते. आणि फक्त उलन रंगोलीचा जो व्यवसाय आहे तोच नाही, इथून पुढे मी जे कोणतेही व्यवसाय करेल किंवा इन फ्युचर डोक्यामध्ये भरपूर असे व्यवसाय आहेत तर ते पण जर मी कधी इन फ्युचरमध्ये केले तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल, त्याची माहिती पण नक्कीच तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करण्याचा मी प्रयत्न नक्की करणार आहे. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणखीन काहीतरी महत्त्वाचा मुद्दा मांडायचा होता, तो सध्या डोक्यातून गेलाय माझ्या, आठवला की मी नक्की तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच. तर बघा, आणि हो, महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला हा उलन रंगोलीचा व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर दिलेल्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करून उलन रंगोली किट हे ऑर्डर करू शकता. नुसती उलन हवी असेल तर ती पण मागवू शकता, फक्त रेक्झिन हवं असेल तर तेही मागवू शकता. परत गन असते, परत ग्लू स्टिक असतात, ग्लू स्टिकचं पॅकेट वगैरे सगळं काही तुम्ही उलन रंगोली मॅटसाठी जे काही प्रोडक्ट लागतात किंवा ज्या वस्तू लागतात, डिझाईन, ट्रेसिंग पेपर, त्यासुद्धा आपण प्रोव्हाइड करण्याचं काम करतो. सो त्यासुद्धा मी तुमच्यासाठी अवेलेबल करून देत असते. तर काही अडचण आली तर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्यावरती कॉल नाही करायचा, फक्त व्हॉट्सअप करायचा आहे. जे काही तुमचे उलन रंगोली मॅट बाबतीचे प्रश्न असतील ते सुद्धा मी हळूहळू का होईना त्याचे जसा वेळ भेटेल तसा प्रश्नांची उत्तरेही मी नेहमी देत असते. तर चला, अशी होती माझी दिवाळी. ह्या वर्षीची दिवाळी माझी खरंच खूप छान गेलेली आहे. तुमची पण दिवाळी अशीच छान जावो. आणि हो, फक्त उलन रंगोली मॅटचा व्यवसायच नाही तर उलन रंगोली मॅट ही का खरेदी केली पाहिजे ते पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. आणि मी कसं छानपैकी माझं घर सजवलं उलन रंगोली मॅटने ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ खूप मोठा होईल थोडासा, आपण बघायला अजिबात विसरू नका. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच नाही थांबते, पुढे क्लिप जॉईन करते की मी कसं कसं डेकोरेशन केलेलं आहे, बाहेर पण कसं डेकोरेशन केलेलं आहे फक्त उलन रंगोली मॅटने, ते पण चुटकी सर, जास्त टाइमपास न करता. तर ते सगळं आता तुमच्यासोबत मी शेअर करतीये, भेटते ते सगळं झाल्यानंतर. तर बघा मैत्रिणींनो, दिवाळी म्हटलं की सजावट आली. सजावटीमध्ये सगळ्यात प्रमुख जी काही गोष्ट असते किंवा महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे रंगोली. आणि रंगोली काढण्यासाठी आपल्याला किती वेळ लागतो, 2-2 3-3 तास आपल्याला मोठ्यातल्या मोठ्या रंगोलीज आपल्याला काढण्यासाठी लागून जातात. आणि ते 2-3 तास आपण रंगोलीमध्ये देतो त्यावेळेस बाकीच्या कामांचा तो होतो आपला खोळंबा, बरोबर की नाही? तर त्यासाठीच ही रंगोली मॅट अतिशय उपयुक्त अशी आहे. सो ह्या वर्षीची जी माझी रंगोली मॅटमुळे जे टाईम वाचलेला आहे ना तो तुम्हाला मी सांगू शकत नाही.
पण तुम्हाला मी जसे की सांगितलंच की मला उलन रंगोली मॅट बनवायला ना अजिबात टाईम मिळालेला नाही आहे, कारण स्वतःचा घरगुती हा व्यवसाय मी सुरू केलेला आहे आणि लोकांच्या इतक्या ऑर्डर येत होत्या, भरपूरशा ताईंच्या आपल्याला ऑर्डर आलेल्या होत्या, बाहेर गावच्या ऑर्डर होत्या, त्यांना दिवाळीपर्यंत त्यांचं घर सजवण्यासाठी उलन रंगोली मॅट ही त्यांच्यापर्यंत तर पोहोचलीच पाहिजे की नाही, म्हणून मग त्यांचे ऑर्डर कंप्लीट करण्याच्या नादामध्ये माझ्या स्वतःसाठीच्या उलन रंगोली मॅट मी अजिबात बनवू शकलेली नाही आहे. तरी पण ज्या काही दोन रंगोली मॅट बनवलेल्या आहेत त्याच मी थोड्याशा टाकून बघा किती छान असं घर सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. उलन रंगोली मॅटचा हाच तर उपयोग आहे ना की रंगोली काढण्यासाठी जो वेळ आपला आहे तो इथे आपला वाचतो. तर चौरंगाभोवतीची डिझाईन तयार केली, दाराभोवतीची एक डिझाईन तयार केली आणि छानसे असे उलन रंगोली मॅटने माझं घर मी हे सजवलेलं आहे किंवा दिवाळी सेलिब्रेशन हे मस्त असं केलेलं आहे. सो उलन रंगोली मॅटपासून रंगोलीच नाही तर मी कंदील वगैरे सुद्धा बनवलेले आहे, छोटे छोटे कंदील बनवलेले आहे, मोठा पण कंदील बनवायचा होता, पण जसं की मी तुम्हाला सांगितलेच की अजिबात वेळ मला मिळालेला नाही आहे. फटाक्यांचा आवाज होत असेल तर प्लीज इग्नोर करा हां प्लीज. तर बघा अशा पद्धतीने मी मस्त माझं घर सजवलेलं आहे आणि उलन रंगोली मॅटचा तो हाच एक मोठा बेनिफिट आहे. तर तुम्ही जर फक्त बिझनेसच म्हणजे तुम्हाला बिझनेसमध्ये इंटरेस्ट नसेल, बिझनेस वगैरे सुरू करायचा नसेल तर पुढच्या वर्षी रंगोली मॅट ही विकत घेऊन तुमची दिवाळी अशा पद्धतीने साजरी करा आणि स्वतःसाठी सुद्धा तुम्ही वेळ देऊ शकता. आता तुम्ही बघू शकता इथे की उलन रंगोली मॅट काय आणि आपली रंगोलीच काय, दोन्ही आणि आपल्या घराची ही शोभा, दाराची शोभा ही वाढतेच आहे. फक्त उलन रंगोली मॅटमध्ये आपला जो टाईम आहे तो वाचतो आणि हाताने रंगोली करण्यामध्ये थोडासा टाईम जास्त जातो. हालाकी हाताने रंगोली बनवण्यामध्ये पण छान म्हणजे छान वाटतं, पण मग आपल्याला टाईमची जी कमी असते, जी आता मी टाईम जो माझा वाचलेला आहे तो टाईम मी खाली येऊन स्वतःसाठी देऊ शकले, माझ्या मुलासाठी देऊ शकले, फॅमिलीसाठी मी तो टाईम देऊ शकले आणि मस्त अशी दिवाळी ही सेलिब्रेट ही करू शकलेले आहे. सो माझं फक्त इतकंच म्हणणं आहे, जर तुम्हाला उलन रंगोली मॅटचा व्यवसाय सुरू करायचा नसेल तर तुम्ही उलन रंगोली ही रेडीमेड खरेदीसुद्धा करू शकता. ह्या वर्षी नाही करू शकला म्हणून काय झालं, पुढच्या वर्षी खरेदी करू शकता, कारण उलन रंगोली मॅट हा म्हणजे 12ही महिने चालणारा व्यवसाय आहे. त्यामुळे दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि उलन रंगोली मॅट ही खरेदी करा आणि आपली दिवाळी जी आहे ती मस्त अशी सेलिब्रेट करा, वेळात वेळ काढून छानपैकी, जशी की मी सेलिब्रेट केलेली आहे, हो की नाही. तर बघा कशी वाटली माझी दिवाळी मला कमेंट्स करून नक्की सांगा.
कशी वाटली उलन रंगोली मॅटची सजावट? माझी शॉर्टकटमध्ये पण अतिशय सुंदर अशी सजावट केलेली आहे. हालाकी मला अजिबात टाइम भेटलेला नाही आहे स्वतःसाठी रंगोली मॅट बनवण्यासाठी. आणली दोन एक डिझाईन मी बनवल्या आणि त्या दोन एक डिझाईनने तुम्ही बघितलं किती घर माझं मस्त असं सुंदरसं मी सजवलं अगदी थोडक्यात मध्ये. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलंच की उलन रंगोली मॅटचे फायदे काय काय असतात ते सगळं तुम्हाला सांगितलं. माझी दिवाळी सेलिब्रेशन तुमच्यासोबत शेअर केली, वेळात वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओ आणलेला आहे. तर प्लीज कमेंट्स करा, लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, किट मागवायला विसरू नका, दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखीन कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट्स करून नक्की सांगा. चलो बाय बाय, श्री स्वामी समर्थ.